बदलापूर येथील दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर राज्याचा शालेय शिक्षण विभाग ॲक्शन मोडमध्ये आला आहे. त्यानुसार शाळांमध्ये नव्याने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणून भरती होणाऱ्या आता पोलिसांचा दाखला बंधनकारक करण्यात आला आहे. यासोबतच सहावीपर्यंतच्या वर्गात शिक्षक आणि कर्मचारी शक्यतो महिला नेमण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. या संदर्भातील आदेश शिक्षण विभागाने गुरुवारी जारी केले आहेत. नव्याने भरती होणाऱ्या शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांना कामावर रुजू होताना त्यांच्या चारित्र्याचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल नसल्याचा दाखला पोलिसांकडून आणणे अनिवार्य असणार आहे. बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकलीवर सफाई कामगाराने केलेल्या अत्याचाराचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. यानंतर शाळांमध्ये खबरदारी घेतली जात आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.